जाखापूर तालुका कवठेमहांकाळ येथील शेतजमिनीत टाकी बांधकामाच्या कारणावरून झालेल्या वादातून एका शेतकऱ्याला धमकी दिल्याच्या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 27 जून रोजी सायंकाळी घडली. या घटनेची कवठेमहांकाळ पोलिसात नोंद झाली आहे. भीमराव ज्ञानू साठे, वय 78, राहणार जाखापूर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: भीमराव ज्ञानू साठे, राहणार जाखापूर यांचे शिवारातील गट नंबर 637 मध्ये टाकी बांधकामाचे नियोजन सुरू होते. मात्र आरोपी संजय उर्फ मारुती महादेव पाटील, राहणार जाखापूर यांनी मागील 8 महिन्यांपासून मजुरामार्फत टाकी बांधण्यास आडकाठी केली. तू माझ्या शेतात टाकी बांधू नको असे सांगत दमदाटी केली व ही जमीन सरकारची आहे, तुझा या जागेवर काही हक्क नाही असे सांगितले. घटनेच्या दिवशी टाकी बांधकाम सुरू असताना आरोपीने पुन्हा वाद घातला आणि तू इथे काही काम करू नकोस, नाहीतर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिली. तसेच सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा आरोपही करण्यात आला. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून कवठेमहांकाळ पोलीस अधिक तपास करत आहेत.
नाव भीमराव ज्ञानू साठे. मी साठे वस्तीला राहतो. माझ्या वडिलांची जमीन, वडिलांच्या नावे 5 एकर 24 गुंठ जमीन आहे. त्या जमिनीत ग्रामपंचायतीनं अतिक्रमण करून टाकीचं काम चालू केले. त्यामुळे मी त्यांना टाकीचं काम बंद करण्याचा आदेश दिला आहे. तर त्यांनी ते काम चालू ठेवलं. त्यामुळे त्या ठिकाणी मी त्यांना अडथळा द्यायला गेलो असताना त्यांना सांगितलं की तुमच्या शासकीय कामात मी अडथळा आणत असेल तर माझ्यावर तुम्ही कारवाई, माझ्यावर गुन्हा दाखल करू शकताय, असंही त्यांना मी म्हटलं. पण त्यांनी काय ते ऐकलं नाही, तसंच काम चालू ठेवलं. ती आम्ही तक्रार करायला गेलो पोलीस स्टेशनला, तर पोलीस स्टेशनमध्ये आमची तक्रार त्यांनी घेतली नाही. परत पुन्हा या आमच्यावर असाच प्रकार चालू झाला. तिथं त्यांचं काय आहे काय नाही असा एक प्रकार निर्माण झाला.
ते हे आल्यानंतर, सागरदा आल्यानंतर त्यांनी काय, त्यांना काय शिवी दिली?
सागरदादा आल्यावर त्यांना, सागरदादा त्याला ती चुना टाकला होता मोजलेला. ते बघायला आल्यावर त्याला म्हटले, "वरला तुझं काय काम आहे इथं?" त्याला चुतमारी जण म्हणला, इथं यांचं तुमचं कोणाचं काय नाही. ते शिवगाळ केल्यावर जरा ते परत आमच्यावर आमचा जरा प्रेशर आम्हाला वाटलंच की आम्ही आता या ह्याच्यात कारवाई केल्याशिवाय आम्हाला मार्ग नाही म्हणून. ते म्हणलं, हे मांगांचं इथं काहीच नाही.
असं कोण म्हटलं?
मागाचं काय नाही. हां.
असं कोण म्हटलं?
संजू पाटील.
कोण संजय पाटील?
संजय महादेव काय पाटील.
कोण आहे ते?
सदस्य आहेत.
कशाचे?
ग्रामपंचायतीचे.
ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हां.
बरं, आणि काय बोलले तुम्हाला?
त्यामुळं आणि धमकी दिली म्हणजे तुम्हाला मी इथं तशा मापाने म्हटलं तर मी एकालाही राहू देणार नाही म्हणले.
काय धमकीवर काय दिली का? बरं.
अहो, त्यांनी एकच तेवढंच काय, त्यावेळेला आमच्या त्याच्या अगोदर आम्हाला त्यांनी इथं धमकी दिली होती की माझा मंत्री जर आला तर तुम्हाला मी हळदी कुंकू त्याला लावू देणार नाही, तुम्हाला रस्त्यावरनं इकडे येऊ देणार नाही, असे धमक्या दिले आहेत त्यांना आम्हाला. आणि परवा आम्ही तिथे केस करायला गेलो तर तरी आमची केस घेतली नाही.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.